शेतात सरपण आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर सामूहिक अत्याचार. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील धक्कादायक घटना. अत्याचार करून पळून जाणाऱ्या तिघा नराधमांना भोकरदन पोलिसांनी ठोकल्या बेड्या. स्वयंपाकासाठी लागणारे लाकडं आणण्यासाठी शेतात गेलेल्या महिलेवर तिघा नराधमांनी सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार गावात घडली आहे. अत्याचार केल्यानंतर गाव सोडून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या या नराधमांना भोकरदन पोलिसांनी वेळीच बेड्या ठोकल्या. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील महिला घरी चुलीसाठी लागणारे वाळलेले लाकूड आणण्यासाठी शेतात गेल्या होत्या. यावेळी महिला एकटी असल्याचं पाहून तिघा नराधमांनी महिलेवर अतिप्रसंग करून अत्याचार केला. या घटनेनंतर महिलेच्या पतीच्या फिर्यादीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. सद्दाम खा अजमेर खा पठाण, सादिका शरीफ खान पठाण आणि फारुख खा जिलानिया खान पठाण अशी तीन आरोपींची नावं आहेत. आरोपी हे गुन्हा केल्यानंतर गाव सोडून पळून जात होती. यावेळी भोकरदन पोलिसांनी पळून जाणाऱ्या आरोपींचा पाठलाग करून त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या तीनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान भोकरदन तालुक्यातील कटोरा बाजार इथं घडलेल्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.